नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय P C M C news. सध्या आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक अठराचा भाग असणाऱ्या चिंचवडच्या भाजी मंडई येथे. तशी तर ही मंडई नेहमीच गर्दीने फुललेली असते आणि ही गर्दी असते एकतर इथल्या विक्रेत्यांची आणि दुसरी म्हणजे ग्राहकांची. आणि हेच विक्रेते, हेच ग्राहक पंधरा तारखेला मतदान करणार आहेत मतदार म्हणून. म्हणूनच आणि एक दुसरीकडे महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. सगळीकडे उमेदवार जोराशोराने प्रचार करतायत आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण इथल्या नागरिकांसोबत संवाद साधूयात आणि जाणून घेऊयात नक्की या प्र-, प्रभागात कोणाची हवा आहे, नक्की वारं कुठं फिरतंय, आपल्या हवा कोणाची या कार्यक्रमामधून. तर आता संवाद साधूयात इथल्या काही भाजी विक्रेत्यांसोबत. अ, तर काका, तुमचं नाव काय?
माझं नाव नितीन शिंदे.
ओके, आणि काय सांगाल, निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे, तब्बल नऊ वर्षांनंतर महानगरपालिकेसाठी मतदान करणार आहे, कसा उत्साह दिसतोय, प्रचाराला आलाय कोण?
हो, आहेत ना, प्रचाराला रोज येतात.
ओके, मग काय आश्वासनं दिली जात आहेत, काय तुमच्या समस्यांसाठी आहेत का आश्वासनं?
सध्या तर आश्वासनं कोणी काही दिलेली नाही आहेत, पण पहिले जे प्रलंबित आहेत प्रश्न भरपूर आहेत, जुन्या नगरसेवकांना माहिती आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आता त्यांना काहींना तिकीट मिळालं, काहींना नाही मिळालेलं.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळं आता काय, जो येईल निवडून त्याच्यावर अवलंबून राहिले.
हम्म. ओके, मग क-, मग काय वाटतं, कशी तगडी फाईट होईल का एक एकतर्फी लढत होईल?
प्रश्न कसे सुटतील? खूप तगडे होणार आहे, समजणारच ना.
तगडी फाईट होईल.
हो, कोण येईल कोण नाही हे सांगूच शकत नाही.
ओके, मग कुठल्या मुद्द्यांवर प्रभाग क्रमांक अठराची निवडणूक लढवली जाते, काय वाटतंय?
हम्म. अं, तसे भरपूर मुद्दे आहेत, अं, असे सांगण्यासारखे पण नाहीत काही.
हम्म. ओके, मग आता तुम्ही मंडईत आहात, तर मंडईसाठी काय, म्हणजे पथारीवाल्यांचा एक प्रश्न मंडईवाल्यांसाठी खूप महत्वाचा आहे, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तो प्रश्न सोडवू काय आश्वासन मिळालंय?
हम्म. हो, प्र तो एक खूप मोठा प्रश्न आहे. त्या मंडईमध्ये त्यांनी फळवाल्यांना आतमध्ये टाकलेलं आहे, त्याच्यावर अं, नगरसेवक नसल्यामुळे कुणीच ॲक्शन घेतली नाही.
हम्म. हम्म. ओके.
अं, पालिकेने ते बळजबरीने टाकलेले आहेत आतमध्ये.
हम्म.
तर आता बघू काय करतात आता, जेव्हा निवडून येतील तेव्हा.
ठीक आहे, मग पंधरा तारखेला मतदान करणार की नाही?
हो, करणार ना.
मावशी, मंडई शांत वाटतेय, गिराईक काय झालंय?
गिराईक आता सगळेजण निवडणुकीच्या वार प्रचारासाठी सगळेजण जातात ना, त्यामुळे मंडई शांत आहे.
अ, मी ऐकले पथारीवाल्यांमुळे मंडईतली गर्दी कमी झालीये, बरोबर आहे का? मग हे तुमची समस्या सोडवण्यासाठी काय आश्वासन मिळालंय उमेदवारांकडून?
हो, मिळाले.
मिळालंय आश्वासन, काय आश्वासन दिले?
काही नाही, सगळं व्यवस्थित करून देतो म्हणले आणि हे पाणी वगैरेच असतं ते सगळं व्यवस्थित करून देतो.
हम्म. व्यवस्थित करून देतो.
पावसाळ्यात पाणी येतं ना गुडघाभर, लोक थांबतात तिथे पाण्यात, सगळं करून देऊ एवढं आश्वासन दिले त्यांनी.
हम्म. हा, ठीक आहे. मग काय कसा प्रचार चालू आहे, कोण कोण आलेलं प्रचारासाठी?
प्रचारासाठी सगळेजण येतात, नारळवाले येतात, घड्याळवाले येतात, तुतारीवाले येतात, सगळे येतात.
कमळवाले नाही आले?
आणि हे बघ.
आले?
आलेत का? ओके, ठीक आहे.
सगळ्यांची पत्रकं घेतो, सगळ्यांना राम राम करतो, चांगली कामं करा एवढं सांगतो.
हम्म काय वाटतं मग यावेळेस प्रश्न सुटतील का तसेच राहतील?
काय माहिती आता त्यांचा आता प्रश्न निवडून आल्यावर बघू आता.
मग आता उमेदवार निवडून देताना काय बघणार आहे त्याच्याकडे, काय बघून मतदान करणार?
बघू आता त्यांचं हे करून कार्य बघून आम्ही करणार थोडं.
ठीक आहे, पंधरा तारखेला मतदान करणार?
हो, सगळेजण आठ मतदार आहेत आमच्या घरात.
हो का? चालेल, धन्यवाद.
हो, सगळेजण येतात, सगळ्यांना आम्ही हे करतो. त्याचा त्यांचं नशीब कोण येईल त्याचं.
जवळपास एकोणीसशे शहाऐंशी पासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी मतदान होते, नगरसेवक निवडून येत आहेत आणि ती प्रत्येक नगर नगरसेवक पदाची जी निवडणूक आहे ती अनुभवलेलं असं एक असं एक मतदार आपल्या सोबत आहेत. आपण संवाद साधूयात आजींसोबत, नक्की काय त्यांचा अनुभव आहे. आजी, आतापर्यंत प्रत्येक निवडणूक बघितली आहे तुम्ही, या निवडणुकीत काय वेगळं वाटतंय? नऊ वर्षांनंतर होतीये निवडणूक,
काय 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 वेगळं वाटते? हाय तिथे काय वेगळं वाटते?
म्हणजे आता
आम्हाला आमच्या मंडळात जरा सुधारणा करून द्या. कोणी बी कोण निवडून येईन त्यांनी जरा सुधारणा करून द्यायची की इथं पाणी साचतं मंडईत कसे, आणि आजूबाजूला लोक खपवी त्यात येऊन मंडईत गिराईक येत नाही.
हम्म
बघा आता इथं पुढं ताकद नाकीच्या पुढे ते गवळी लोकांनी कवड्या डीक घातल्यात. आम्हाला धंदा होत नाही, आम्हाला भाडं आहे लय भरपूर. एवढं माझं सांगणं आहे बघा, दुसरं काय नाही की जरा मंडईची सुधारणा करा, बा आजूबाजूचे लोक बंद करा.
हम्म
मंडईत गिरायक नाही येत. आता एका तीन तीन दिवसाच्या भाज्या आहेत ह्या, तीन तीन दिवसाचा माल पडते, ते गिरायक नाही होत मंडईत.
हम्म हम्म बरोबर आहे.
कशाने भाडी भरायची सांगा?
मग काय, मग मग आता ह्या समस्या सोडवण्यासाठी पंधरा तारखेला मतदान करणार का?
भाडी कशाने भर करणार की हा, अजून मी कधी बुडवलं नाही मतदान करणार.
करणार? असंच असंच पुढे पण मतदान करत राहा.
हा, बर.
धन्यवाद. काय सांगाल आजी, मंडईचं वातावरण शांत आहे पण राजकारणाचं वातावरण तापलंय.
मंडईचं वातावरण म्हणजे सगळीकडे गाड्या फिरत्यात, टेम्पो लागत्यात, मंडईत गिराईक कसं येणार असं आहे ना.
हम्म
आणि आमच्या मंडईत सगळीकडे मागं पुढं सगळी घाण, स्वच्छता नाही अजिबात.
मग आता ह्या समस्या सोडवण्यासाठी काय उमेदवारांनी आश्वासनं दिली आहेत का?
अजून तरी आम्हाला काय एवढं म्हणले नाही ती सुधारणा करू, पण काय माहिती आता काय करतात ते. आमची भाडी कमी झाली पाहिजे गाड्याची, परत आमच्या मंडईत स्वच्छता झाली पाहिजे, लेडीज स्वच्छतागृह पाहिजे इथं, तिकडं जावं लागतं पार आम्हाला.
हम्म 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 बरोबर आहे. मग काय आता उमेदवार आलेले का कोण प्रचारासाठी, काय आश्वासनं दिली?
भरपूर भरपूर येतात, नुसतं म्हणते ते आमच्या ह्याच्यावर च- ठीक करा, मतं द्या असं सांगतात नुसतं, बाकी काय सांगणार आहे दुसरं.
हा, मग आता आधी इतक्या निवडणुका बघितल्यात तुम्ही, ही निवडणूक आणि आधीच्या निवडणुका काय फरक वाटतोय?
अजून तरी काय एवढा आम्हाला फरक नाही दिसला एवढा, म्हणजे नुसते म्हणतात आणि काही मग नंतर करत नाहीत.
हम्म. नऊ वर्ष कशी होती मागची? कसं काय काय समस्या होत्या?
काय नाही मला जाणवलं बाबा.
नाही. ठीक आहे. मग नऊ अं, आता पंधरा तारखेला मतदान करणार?
हो, मतदान करते मी. मतदान नाही अं, तसं जाऊन देत.
मतदान नाही चुकवायचं.
हो, मतदान करतो आम्ही.
चालेल, धन्यवाद. काय वाटतं, अं, मंडईचं वातावरण शांत वाटतंय, निवडणुकीचं वातावरण तापलंय, काय कसा चालू आहे प्रचार?
चालू प्रचार.
मंडई काय एवढी शांत आहे? मंडई मंडई सारखी वाटत नाहीये.
त्याच्यामुळं प्रत्येक प्रचारामुळे शांत आहे.
प्रचारामुळे. मग काय मंडईकरांच्या काय समस्या आहे? तुम्ही आता इथे विकताय रोज, काय समस्या आहेत?
काय सांगू आता, मला एवढं नाही बोलते.
ठीक आहे. प्रचारासाठी आलेलो कोण?
नारळ.
नारळ आलेला प्रचारासाठी. अजून नाही आलं कोण? कमळ, घड्याळ नाही आला अजून कोण? काय वाटतं मग पंधरा तारखेला मतदान करणार आहे? करणार? ठीक आहे, धन्यवाद. काय सांगाल का, राजकारणाचं वातावरण तापलंय पण मंडईत म्हणावी तशी गर्दी नाही, शांतता आहे, का बरं?
शांतता म्हणजे बाहेरच्या अतिक्रमणामुळेच मंडईमध्ये गर्दी नाही आहे. बाहेरचे भाजीवाले भरपूर आहेत, टेम्पोवाले भरपूर आहेत, आठवडे बाजार आहे, त्याच्यामुळे मंडईकडे कोण म- फिरकतही नाही. तीन तीन दिवस आमचे पाच पाच किलो माल खपत नाही.
मग तुमच्या समस्या मांडल्यात का तुम्ही कोणासमोर?
समस्या आता पण वारंवार समस्या मांडलेले, अर्ज केले, सगळं केलं, अतिक्रमणवाल्यांना सांगितलं, पण ते काय तात्पुरती कारवाई करतात, नंतर परत जैसे ते आहे तसंच आहे.
मग आता निवडणुकीत अ, उमेदवार उभे राहिले, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे का?
त्यांच्याकडे ह्याच अपेक्षा आहेत आपल्या, दुसरं काय असणार.
मग काय आश्वासने दिली आहेत त्यांनी की हा करतो वगैरे?
आश्वासनं सगळेच देतात हो, आश्वासनं सगळेच देतात.
बरोबर आहे. पण फक्त मंडईच्या प्रॉब्लेमसाठी, मंडईतील समस्यांसाठी काय स्पेसिफिक आश्वासन मिळालंय?
नाही, तसं अजून काही मिळालं नाही.
नाही मिळाले. मग काय वाटतंय, अ, भावी नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहेत?
नाही. त्याच अपेक्षा की त्यांना आता पण सगळ्या अपेक्षा माहिती आहेत. आता मध्यंतरी भाडे थकबाकी झाली होती, कॉर्पोरेशनमध्ये आवाज उठला होता, आम्हाला बोलून घेतलं, तर सगळं करून म्हणलं स्थानिक नेत्यांना कळलं, विचारलं आम्हाला, म्हणलं आता हे गेले तीस वर्ष तीस वर्ष हे प्रॉब्लेम चालू आहेत म्हणलं, त्याच्यावरती काही निवड होत नाही, लोक काही भाडं भरत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जोपर्यंत तुमचं बाहेरचं तुम्ही अतिक्रमण बंद करत नाही तोपर्यंत आतमध्ये आम्ही लोक भाडं भरणार कुठून?
बरोबर आहे. बरोबर आहे.
आज लोक निम्मी मंडई बंद झाली कशामुळे झालेली?
हम्म.
त्याच्यामुळेच झालेली.
मग आता काय वाटतं, भविष्यात होतील हे प्रॉब्लेम सॉल्व्ह?
तर काय सांगू मी,
पण व्हायला पाहिजेत असं तर वाटतंय ना.
व्हायला तर अगदी शंभर टक्के व्हायला पाहिजे.
ठीक आहे. मग आता पंधरा तारखेला मतदान करणार का हे समस्या सोडवण्यासाठी?
मतदान तर करावंच लागते, हक्क का सोडायचा,
बरोबर आहे. मग ब- बरोबर आहे.
हक्क का सोडायचा?
मग आता काय वाटतंय, हवा कोणाची आहे सध्या प्रभागात?
तसं सगळं आता म्हणाल तर स्थानिक नेते असल्यामुळे सगळे ज्याच्या त्याच्या परीने जे ते आपलं राबवत आहेत, प्रयत्न करतायत, कार्यकर्ते फिरतायत.
प्रयत्न करतायत. हम्म.
मग होतं नशिबाचा भाग त्याचा असेल कल आतल्या आता लोकांच्या पोटातलं काय करणार आहे आपल्याला? हं?
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही उमेदवार निवडून देताना काय बघणार आहे उमेदवाराकडं?
ते पहिले उमेदवार तर बघ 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 बघणार म्हणजे आता पण त्याचे उमेदवार आता पण ह्याच्या आधी निवडून आले, त्यांनी काम काय केलंय, कोणाला सहकार्य केलेलं आहे, वारंवार कोणाला भेटत होते, वारंवार सगळ्यांची चौकशी करत होते का, हेच हेच निदर्शन आले तर आम्ही तो योग्य तो उमेदवार निवडून देऊ ना.
हा. हम्म.
धन्यवाद. अ, इथे काही ग्राहक पण आलेत खरेदी करण्यासाठी, आपण त्यांच्याशी बोलूयात, त्यांच्याशी बातचीत करूयात. काय मावशी, कुठली भाजी घेतली आहे?
मटार घेतला आज.
कसा मिळाला मटार?
मला मटार साठ रुपये अर्धा किलो, सॉरी.
काय वाटतं, महागाई वाढली आहे?
प्रचंड.
मग काय निवडणुकीत ह्याच्यावर उपाय मिळेल का नाही, काय वाटतंय?
मिळावी अशी अपेक्षा आहे.
ओके, उमेदवारांकडून काय आश्वासनं मिळाली आहेत का मग तशी?
मिळा मिळतात तर आहेतच, पण माहीत नाही आपण वोट कशी करू त्याच्यावर आहे. वोट वोट केलं तर त्यांनी पुढे कामं केली पाहिजेत आणि महागाई तर कमी झाली पाहिजे, कारण अफाटच्या तिफाट महागाई वाढलेली आहे.
ओके.
म्हणजे महिन्याचा खर्च पुरत नाही अशी गत आहे. एक लाख मिळो, दोन लाख मिळो, ते पुरत नाहीतच.
हो.
आपल्या अपेक्षाही त्या पद्धतीने वाढत जातात, असाही एक प्रकार घडतोय.
हम्म.
त्यामुळे आपणही आपल्या अपेक्षा कमी केल्या पाहिजेत, आपल्या गरजा, आपल्या सुखसोयी थोड्या कमी केल्या पाहिजेत.
हम्म. हम्म.
मी तर म्हणेन की एक छोटंसं घर जरी असलं तरी ते स्वतःच पाहिजे.
मग काय वाटतं, प्रभाग क्रमांक अठरा मध्ये कशी फाईट होईल?
पण
तगडी फाईट होईल? कोण, अं, काय वाटतं, कशी आहे हवा, कोणाची आहे ह्या प्रभागात?
आता खरं सांगायचं तर बे पहिली गोष्ट म्हणजे मी इथे राहत नाही, मी राहायला स्वारगेटला आहे.
ओके.
माझं इथं शॉप आहे, सो मी इथे भाजी घ्यायला येत असते.
हा. हम्म.
पण येत जे जो कोण येईल त्यांनी पुढे काम करावं अशी माझी अपेक्षा आहे.
ठीक आहे, मग आता तुम्ही इथले दुकानदार आहात, मग दुकानदारांच्या काय समस्या आहेत आणि काय आश्वासनं मिळाली आहेत का?
दुकानदारांच्या समस्या एक तर अशी आहे की पहिली गोष्ट म्हणजे इथे दारोदारी दुकानदारांमध्ये दारापाशी जे हिंडतात लोक, त्यांना पहिली एकतर अडवणूक केली पाहिजे.
हम्म. पथारीवाले वगैरे, फेरीवाले.
येस येस, फेरीवाले नाही, जे छक्केवाले असतात किंवा जे कडक लक्ष्मी असते अशा लोकांना थोडासा आळा घालायला हवा, कारण ते एकतर आले की निघता निघत नाहीत आणि त्यांना जे मिळे मिळेपर्यंत ते तिथंच असतात.
हम्म. हा हा. हम्म. हम्म. हम्म.
असं करून चालणार नाही, कारण एकतर ते प्रेशराईज होतो.
बरोबर आहे. मग पंधरा तारखेला मतदान करणार?
डेफिनेटली डेफिनेटली.
चालेल, धन्यवाद. काय वाटतं, प्रचारात कोणाची हवा चालू आहे सध्या?
भाजपची चालू आहे.
भाजपचीच. मग यावेळेस तुम्ही मतदान करणार आहे का?
करणार.
काय मतदान करताना काय विचार करणार आहे, कसा उमेदवार निवडणार?
आम्ही आता ह्या भाजी मंडईची आमच्या हे झाले पाहिजे, सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे, त्याच्यामुळं भाजपलाच दिलेलं चांगलं, कारण का त्यांचं वर हे आहे ना सरकार, त्याच्यामुळे ते हां केंद्रात पण राज्यात पण तेच आमचं काम करू शकतो, बाकी कोण करू शकत नाही.
हम्म. हा, केंद्रात पण आहे, राज्यात पण आहे. काय मंडईची दुरावस्था कशामुळे झाली?
झालेलं आता जुन्या नगरसेवकांमुळं, आणि आता परत तेच नगरसेवक हा एक तर आहे सुरेश भोईर म्हणून, काय त्याच्यामुळं झालेली आहे ही न दुरावस्था.
हा. हम्म. हम्म.
त्यांनी हे मा बाहेर काय फ्रूट वगैरे वगैरे आणून बसवलेत आमच्या इथे, काय गरज नव्हती त्यांना आणायची इथं मंडईत.
हा. हम्म.
मंडईत आम्हाला इथं भाजीला लोक येतात, पार्किंगला जागा नाही त्यांना, गार्डनला पार्किंग इथं पाहिजे का नको, त्यांनी नाही विलाज इथं आणून फ्रूटवाले बसवले, काय गरज नाही आणला इथं आणून बसवले.
बरोबर आहे. बरोबर आहे, पाहिजे ना. हम्म.
बाहेर होते त्यांना गर बाहेर गर्दी होती म्हणून इथं आणून बसवले, पण काय उपयोग नाही, हे परत बाहेरच जातात धंदा करायला.
हम्म.
इथं फक्त त्यांनी गोडवाना बनवली, दुकानदार लागतच नाही अजिबात.
हम्म. बरोबर आहे, जागा ठीक आहे.
हम्म
मग यावेळेस आता मतदान करताना विचार करणार का सगळ्या समस्यांचा?
करणार ना समस्यांचा.
ठीक आहे, मग पंधरा तारखेला मतदान फिक्स.
काय वाटतं काका, प्रभाग क्रमांक अठरा मध्ये कोणाची हवा आहे?
सध्या तर आता सध्याकडं रुमधमाळ चालू आहे, त्याच्यामुळे आता कोण कसं येईल निवडून ते सांगू शकत नाही.
हम्म. प्रचार कसा चालू आहे? काय अ, आलेत प्रचाराला कोण?
प्रचाराला आमच्याकडे तर कोण नाही आलं, पण प्रचार धुमाळ चालू आहे.
ओके. मग काय वाटतं, काय मतदान करताना काय विचार करणार आहे, उमेदवारांना निवडताना कुठले मुद्दे डोळ्यासमोर असणार आहेत तुमच्या?
नगरसेवक असा निवडणार की तो जर जेणेकरून पाच वर्षामध्ये आपल्याला स- सर्व काही कामं केले पाहिजे, असा उमेदवार निवडणार आम्ही.
हम्म. ओके. मग मागच्या वेळेस जे नगरसेवक होते स्टँडिंग, आता पाच वर्ष तर प्र- प्रशासक होते, काही कामं झाली आहेत का नाही?
नाही झाले.
काय अपेक्षा काय आहे? नगरसेवक निवडून येणार आहे, त्यांनी काय केलं पाहिजे?
ह्यावेळेस असा नगरसेवक पाहिजे आम्हाला की ठामपणे निर्णयावर, म्हणजे ठाम म्हणजे कामच झालं पाहिजे.
हम्म. मग काय वाटतं कोणाला, म्हणजे हवा कोणाची आहे सध्या?
सध्या हवा तर सध्या आमच्याकडे मशालच चालू आहे.
मशाल. ठीक आहे, धन्यवाद.